अकोली येथील दलित वस्ती विकास निधीचं उद्घाटन सरपंच यांच्या हस्ते संपन्न. वसमत तालुक्यातील मोठी ग्रामपंचायत म्हणून अकोली ग्रामपंचायतची ओळख आहे. या ग्रामपंचायतच्या माध्यमातून पारदर्शक कारभार केला जातो. ग्रामसभा, मासिक सभा वेळोवेळी होतात व सर्व ग्रामपंचायत सदस्यांना विश्वासात घेऊन कोणतंही काम केलं जातं. गावातील विकास कामाची विचारांची देवाणघेवाणही केली जाते. गावातील नागरिकांची पिण्याच्या पाण्याची गैरसोय होत होती म्हणून जलजीवन योजनेअंतर्गत हर घर जल या योजनेअंतर्गत प्रत्येक घरी पिण्याच्या पाण्याचा प्रश्न सोडवलाय. शिवाय गावात सिमेंट रस्त्यांचं कामही मोठ्या प्रमाणामध्ये झालेलं आहे. गावातील युवकांना व्यायाम करता यावा म्हणून गावात व्यायामशाळा देखील बांधण्यात आली आहे. त्याचबरोबर दलित वस्ती विकास निधी म्हणून अकोली ग्रामपंचायत दहा लाख रुपयांचा निधी प्राप्त झाला होता. त्या माध्यमातून दलित वस्तीमध्ये पेवर ब्लॉक बसवण्याचं उद्घाटन सरपंच बाबूराव कदम व माजी सरपंच गजानन कदम यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी ग्रामपंचायत सदस्य गजानन दादाराव कदम, संजय खुळखुळे, अजय कदम, दगडूजी भोसले, अनिल कदम, गौतम दवणे, विकी खंदारे, संतोष कदम, ज्ञानेश्वर कदम, प्रतीक कदम, ग्रामपंचायत अधिकारी सूर्यवंशी मॅडम व गावकरी मंडळी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. Dhumakul Maharashtra News साठी बालाजी पांचाळ, वसमत.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra Newsला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.